नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. जिल्हा हमाल कामगार संघटनेच्या नेतृत्वात धुळ्यात माथाडी कामगारांच्या बेमुदत आंदोलन सुरू. माथाडी कायद्यातील मालक धार्जिण्य बदल रद्द करण्यासह विविध मागण्यांसाठी कालपासून धुळे शहरातील क्युमाईन क्लब समोर जिल्हा हमाल कामगार संघटनेच्या नेतृत्वाखाली माथाडी कामगारांनी बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलेले असून केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी या आंदोलनात करण्यात येत आहे. दरम्यान माथाडी कायद्यातील होऊ घातलेल्या बदलामुळे 55 वर्षापूर्वी हमाल कष्टकऱ्यांना मिळालेले कायदेशीर सामाजिक सुरक्षा काढून घेतली जाणार असल्यामुळे त्या विरोधात राज्यभर हे आंदोलन सुरू असल्याची माहिती यावेळी आंदोलनकर्त्यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
महामंडळाच्या आदेशानुसार आमचं हे आंदोलन जे सुरू आहे, तर आमच्या शासनाने आमच्या माथाडी कायद्यात खूप मोठा बदल केलेला आहे. त्या बदलाच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी आज 16 तारखेपासून तर 22 तारखेपर्यंत आंदोलन करत आहोत. या कायद्यात हा कायदा जो बदल केलेला आहे तो जर रद्द नाही झाला तर आम्ही हे आंदोलन हे खूप मोठं तीव्र करण्यात येईल. तरी शासनाने आमच्या या आंदोलनाची दखल घेऊन हा जो नवीन कायदा काढलेला आहे तो रद्द करावा, ही आमची विनंती.